नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर तर आज तुम्ही बघू शकता इथे घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि हे बघा किती पाणी शिरलं आहे बघा इथे घरामध्ये पूर्ण हे सगळं सामान सुद्धा इथे वाहत आहे बघा. चटई आहे, हे बघा वॉशिंग मशीनमध्ये पाणी गेलं आहे, कपाटामध्ये पाणी गेलं आहे. आम्ही सगळे कपडे सुद्धा इथे वर ठेवलेले आहेत बघा तुम्ही. हे बघा ही काय अवस्था झाली आहे बघा. हे मीरा रोडचं लोकेशन आहे आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी बघा, हे बघा पूर्ण पाणी इथे जमा झालेलं आहे. हे बघा पूर्ण घरामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. हे बघा, हा हे बघा
संपल्या काय? आली मी.
किती पाणी जमा झालं जरा सांग बघू. पाणी जमा झाले,
हाय गाय, हे बघा पाणी. नवीन शोकेस,
लाईट सुद्धा गेलेली आहे, पॉवर कट झाली आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही, हे बघा पूर्ण सोफ्यामध्ये पाणी गेलेलं आहे.
पूर्ण बेडरूम बेडरूम भरलेला आहे.
हे बघा, हे बघा सगळे चपला वगैरे आहेत आणि बघा सगळं सामान बघा पाण्यावर तरंगतंय.
किचन पूर्ण भरलाय.
आम्ही सगळं साहित्य वगैरे सगळं वर ठेवतो. आता तुम्हाला मी बाहेरचं लोकेशन पण दाखवतो. हे बघा पूर्ण बेडरूममध्ये पाणी गेलंय आणि बघा बाहेर सोसायटीमध्ये पण तुम्ही बघू शकता.
इकडे इकडे बेडरूम दाखव, कपाटापर्यंत गेलो. इकडे ये लवकर. हे बघ,
हे बघा पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे. हे बघा सगळं सामान ठेवलं आहे आम्ही वरती.
कपाट बघतोय. हे बघ, आ खालचा खालचा कणा,
हे कपाटामध्ये सुद्धा पाणी गेलंय. हा खालचा बघा पूर्ण बघा, हा खालचा तळ सुद्धा इथं वर भरलेला आहे बघा.
खालचा कणा बघा.
हे बघा खालचा जो, हे बघा खालपर्यंत पण पाणी आलं.
शोभत
बेडरूम मध्ये कधी पाणी येत नव्हतं पण इथे पण पाणी आलेलं आहे. हे बघा, हे बघा
कपाट बघायला लागले.
आता तुम्हाला बाहेरचं लोकेशन दाखवतो मी.
हे बघ, हे बघ, इकडे इकडं
हे कपाटामध्ये बघा गाड्या, गाड्यावरती ठेव सगळ्या.
तर राहू दे, राहू दे, गाडीचं काय.
बंद कर बंद कर बंद कर. आता बाहेरचं दाखवतो, बाहेर बघा तुम्ही. हे बघा पाऊस किती जोरात चालू आहे. हे बघा
भिजले की सगळे कपडे.
कपडे सगळे भिजले. हे बघा पाणी पूर्ण इथपर्यंत आलेलं आहे बघा. आणि लाईट सुद्धा कट केलेली आहे. आणि हे बघू शकता कपडा ठेवायला जागा नाही आणि जाणार कुठे आणि बसणार कुठे हा प्रश्न आहे.
कपडे ठेवायला जागा नाहीये, सामान ठेवायला जागा नाहीये.
खायचं काय हा एक प्रश्न, इथे समस्या मोठी झालेली आहे. बघू शकता आता ही अशी परिस्थिती आहे मीरा रोड मध्ये जेवढे पश्चिम दुर्गती या ठिकाणी पाहू पाणी जो आहे तिथे कमी प्रमाणात आहे, पण हे सेंट्रल लाईन मध्ये तर भरपूर पाणी साचलेलं आहे. रस्त्यावर जावा आणि सोसायटीमध्ये सुद्धा पाणी एवढे गुडघ्यापर्यंत पाणी आलेलं आहे.
हे बघा, सामान ठेवायला सुद्धा जागा नाहीये खाली. सगळे कपडे आम्ही असेच कपाटामधले काढून असे टाकले सगळं हातरून, पुस्तक वगैरे.
आणि दिवसा सुद्धा वीज बंद केलेली आहे. बघू शकता इथे किती पाणी साचलेलं आहे.
दोन वाजले,
आता दिवसा तर ठीक आहे, रात्रीचं काय करणार?
बघू शकता तुम्ही पूर्ण बाथरूम.
दरवाजा उघडा कशाला ठेवला?
हा.
हा बघा मित्रांनो, किती पाणी जमा झालेलं आहे इकडे बघा, गुडघ्यापर्यंत पाणी आलेलं आहे सोसायटीमध्ये बघा. हे जे लोकेशन आहे मीरा रोड मधलं आहे, तुम्ही बघू शकता पूर्ण गाडी बघा.
पूर्ण वायर मध्ये वायर मधून पाणी गेलेलं. लाईट बंद केली. स्विच.
हा बघू शकता सोसायटीमध्ये किती पाणी भरलेलं आहे.
सायकल, मोटर. पुढं.
विकास बोलतो अर्धा तास लागेल. हे बघा या सोसायटीत किती पाणी जमा झालं, पूर्ण घरामध्ये पाणी शिरलं. बघ किती पाणी गेलंय खाली, खोल आहे, सावकाश जा. हम्म हम्म ते जास्त पाणी आहे. हा हा तिकडे कमी आहे, इकडे जास्त खाली आहे ना, त्याच्यामुळे. ठीक आहे, पूर्ण गुडघ्याच्या वर आहे पाणी, पायऱ्यापर्यंत पहिला आहे. पूर्ण पाणी पाणी भरलंय. आता जेवणाची व्यवस्था करावी लागेल. सोसायटीने जेवण ठेवलं
कुठे ठेवलंय?
वरती टेरेस. तिकडे काय वरून येतं मस्त टाकशील मोबाईल खाली, आडवा काढ उभा काढेल आणि आतून घेऊन काढणार. हा
पुरी सोसायटी डूब गई. बाइक पूरी डूब गई.
ओ पावसाचा काढा जरा मजा, हा घेऊ दे जरा मजा. कसं थंड आहे, कसं थंड वाटतं. मामुट आले वा.
आईची मजा बघायची मला, आईची आईची
तिला घ्या बाया हे. थंडगार. काय रे, थंड पाया पण दिसेना.
मी कसं आई कसं वाटलं पाणी?
आंबा आंबा रोटी. ए आंबा रोटी इथं कुठं आलं रे?
भूमी
चप.
हे बघू शकता, इथे मीरा रोड मध्ये जी सी सी क्लब इथे पाणी साचलेलं आहे.